आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. Rahul Gandhi ंकडून Satyaki Savarkar आंविरोधात मानहानीची तक्रार दाखल करण्यात आली आहे. सत्यकी हे हिंदुत्ववादी विचारवंत विनायक दामोदर सावरकरांचे नातू आहेत. Rahul Gandhi ंनी आपल्या याचिकेत सत्यकी यांच्यावरती आरोप केलाय की त्यांनी कोर्टाला खोटी माहिती दिली. मे महिन्यात सत्यकी यांनी दाखल केलेल्या अर्जामध्ये गांधी यांचा जामीन रद्द करावा अशी मागणी केलेली होती, असा दावा Rahul Gandhi यांनी केलाय. या अर्जात Rahul Gandhi ंनी जामिनाच्या अटींचा भंग केल्याचं म्हटलेलं होतं. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, नेमका काय स्वरूपाची तक्रार आता Rahul Gandhi ंनी केली आहे?
बघा, याच्यामध्ये दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक तर Rahul Gandhi यांनी असा दावा केला आहे की विनायक दामोदर सावरकर हे गोडसे यांचे नातलग होते आणि त्या दोघांचे रक्तसंबंध होते. पण ही अत्यंत महत्वाची बाब तक्रारदार Satyaki Savarkar यांनी न्यायालयात त्यांच्या फौजदारी तक्रारीमध्ये उघड केली नाही. आणि पुढे जे ऐतिहासिक सत्य आणि ज्याच्यावरून हे सगळं प्रकरण सुरू आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की सत्यकी हे विनायक सावरकरांचे पुतणे असलेले अशोक सावरकर यांचे पुत्र आहेत. ही बाब स्वतः तक्रारदारांनी नोंदवलेली आहे. पण सत्यकी यांनी आपली मातोश्री म्हणजे हिमानी सावरकर यांची ओळख लपवली. त्या नथुराम गोडसेंच्या सख्खे भाऊ असलेले गोपाळ गोडसे यांच्या कन्या आहेत. नथुराम आणि गोपाळ हे दोघेही महात्मा गांधीच्या हत्येसाठी दोषी होते. आणि पुढे जी बाजू आलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की सत्यकी यांनी आपल्या तक्रारीसोबत फक्त वडिलांच्या बाजूची वंशावळ सादर केली, त्यांच्या आईच्या बाजूची वंशावळ मुद्दा म्हणून लपवली, त्यामुळे ते सत्यकी म्हणजे सत्यकी गोपाळ गोडसे यांच्या आईच्या बाजूला नातू आहेत, ही बाब न्यायालयाच्या नोंदीत आलेली नाही. पण हे का केलं जात आहे हे लक्षात घ्यायला हवं. त्यांचं असं म्हणणं आहे, ऐतिहासिक तथ्य असे आहेत की नथुराम गोडसे आणि विनायक दामोदर सावरकर हे दोघेही हिंदू राष्ट्राचे कट्टर समर्थक होते. त्यांनी मुस्लिम आणि ख्रिस्ती यांना भारतात अयोग्य मानलं आणि फाळणी दरम्यान महात्मा गांधींनी मुस्लिमांसाठी जी संवेदनशीलता दाखवली म्हणूनच त्यांच्या हत्येचा कट रचला. म्हणजे विनायक दामोदर सावरकर हे महात्मा गांधींच्या हत्येच्या खटल्यामध्ये आरोपी होते, नंतर न्यायालयाने त्यांची मुक्तता केली, हे सत्य आहे. पण त्याच्यामध्ये आता जो नवा संदर्भ Rahul Gandhi यांनी या संदर्भात आणला आहे की हे दोघंही एका विशिष्ट विचारधारेनं प्रेरित होते आणि त्यातनंच ती हत्या घडली. आणि बरोबरच आत्ताचे सावरकर कुटुंबीय जे आहेत तेही गोडसे यांचे नातलग होते, हे न्यायालयामध्ये सांगितलं. आणि न्यायालयाला असंही म्हटलं की सावरकर तुरुंगात असतानापासूनच त्यांची लिखाणं मुस्लिम विरोधी होती. त्यांनी इतिहासकारांचा काही उल्लेख केलाय. सावरकरांनी मुस्लिम विरोधी हिंदू राष्ट्रवादाला प्रोत्साहन दिलं आणि भारतीय पोलीस आणि लष्करातील मुस्लिमांना संभाव्य देशद्रोही मानलं. त्यांनी असंही सुचवलं की भारतीय लष्कर, पोलीस आणि सार्वजनिक सेवामधील मुस्लिमांची संख्या कमी करावी आणि मुस्लिमांना शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यामध्ये काम करण्यास किंवा मालकी हक्क ठेवण्यास बंदी घालावी. हे का महत्वाचं आहे? आता सावरकरांच्या अवमानना संदर्भामध्ये Rahul Gandhi यांच्यावरती जो आरोप आहे तो आरोप आता त्यांनी अशा पद्धतीनं स्वतःला ऐतिहासिक तथ्य मांडून पुण्याच्या न्यायालयामध्ये तो कसा मी म्हटलेला मुद्दा बरोबर आहे असं सांगायचा प्रयत्न केला आहे. आणि त्याबरोबरच आत्ताच्या सावरकर कुटुंबाचे गोडसे बरोबर असलेले रक्त नातेसंबंध तेही न्यायालयात सांगितले. हे सांगितले नाहीत म्हणून त्यांनी अवमानना याचिका दाखल केलेली आहे.
नक्कीच राहुल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय Satyaki Savarkar आंविरोधात Rahul Gandhi ंनी तक्रार केलेली आहे आणि आता यावरती नेमकी काय सुनावणी होते, सत्यकी हे काय उत्तर देतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.